सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कनवाड म्हैसाळ बॅरेजमुळे वाहून गेलेल्या जमिनींचा मोबदला तात्काळ द्या, अन्यथा काम बंद पाडू, आंदोलन अंकुशचा इशारा. कनवाड म्हैसाळ दरम्यान कृष्णा नदीवर बॅरेज बांधण्याचं काम पाटबंधारे विभागाकडून गेली वर्षभर चालू आहे. बॅरेजचे बांधकाम करण्यासाठी ठेकेदाराने म्हैसाळ हद्दीतील बाजूस मातीचा बांध घालण्यात आलेला होता. तो मातीचा बांध पावसाळा सुरू होण्यापूर्वी संबंधित ठेकेदाराने काढणं गरजेचं होतं किंवा तो बांध घालत असताना त्या बांधाला नदीचा प्रवाह जाण्यासाठी पाईप्स घालणं गरजेचं होतं. पण ठेकेदाराने चुकीच्या पद्धतीने बांध घातला व पावसाळा सुरू होण्यापूर्वी तो काढलाच नाही. तसेच बॅरेजचे बांधकाम करत असताना पिलर खुदाईसाठी जास्त क्षमतेच्या भूसुरुंगाचा वापर केल्यामुळे परिसरातील जमिनींचा स्तर हादरल्याने कमकुवत होता. त्यातच ठेकेदाराने घातलेल्या चुकीच्या मातीच्या बांधामुळे कनवाड गावच्या बाजूने नदीने पात्र बदलल्यामुळे कनवाड हद्दीतील गट नंबर एकशे एक्क्याण्णव व दोनशे दहा या गटातील सुमारे दहा पॉईंट पाच एकर जमीन वाहून गेली.
सदरची जमीन ठेकेदाराच्या चुकीमुळे आणि चुकीच्या कामाच्या पद्धतीमुळे वाहून गेलेली आहे. त्या बाबतीत महसूल, पाटबंधारे आणि कृषी खात्याने पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी संयुक्त पंचनामा केलेला आहे. त्यामध्ये सर्वस्वी ठेकेदाराची चूक दिसून येते, पण पाटबंधारे खात्याकडून ठेकेदाराला पाठीशी घालण्याचा प्रकार होत आहे. त्यामुळे सदर ठेकेदारावर तात्काळ कारवाई होऊन ठेकेदाराकडून वाहून गेलेल्या जमिनीचा मोबदला म्हणून बाजारभावाप्रमाणे वसूल होऊन शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करा, अन्यथा कनवाड म्हैसाळ बॅरेजचे काम बेमुदत बंद पाडू, अशा आशयाचं निवेदन म्हैसाळ ताकारी उपसा जलव्यवस्थापन विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित कोरे यांना आंदोलन अंकुश संघटनेच्या वतीनं देण्यात आलं. यावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सर्वस्वी पाटबंधारे विभाग जबाबदार असेल असा इशारा दिला. यावेळी आंदोलन अंकुश संघटनेचे अध्यक्ष धनाजी चोडमुंगे, जिल्हा अध्यक्ष दीपक पाटील, रशीद मुल्ला, मुस्तफा इनामदार, घुडू पटेल इत्यादी उपस्थित होते.